Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. घरकामात सारखं थकवा वाटतोय, शरीर थकतंय, मनही शांत नाही, मग आजचे हे 10 उपाय तुमच्यासाठी आहेत जे देतील ऊर्जा आणि मनशांती दोन्ही. टीप क्रमांक 1, कामाचं आधीच नियोजन करा. का? कारण संपूर्ण दिवसाचं काम एकदम डोक्यावर आलं की मनावर ताण येतो आणि शरीर लवकर थकायला लागतं. कसं कराल? रात्री झोपण्याआधी किंवा सकाळी 10 मिनिटं वेळ काढा आणि कुठलं काम केव्हा करायचं ते ठरवा. उदाहरणार्थ, सकाळी भाजी चिरणे, दुपारी आराम, संध्याकाळी फोल्डिंग. टीप क्रमांक 2, झोप पूर्ण घ्या. 7 ते 8 तास गरजेचे. का? कारण झोप पूर्ण न झाल्यास थकल्यासारखं वाटतं, डोके दुखतं आणि कामात लक्ष लागत नाही. कसं कराल? रात्री लवकर झोपण्याचा नियम ठेवा, मोबाईल लवकर बंद करा, रात्री हलका आहार घ्या. टीप क्रमांक 3, सकाळी थोडा व्यायाम करा. का? कारण हलका व्यायाम रक्ताभिसरण सुधारतो, शरीरात ऊर्जा येते आणि मन प्रसन्न राहतं. कसं कराल? 10 ते 15 मिनिटं चालणे, योगासन, सूर्यनमस्कार किंवा फक्त हातपाय हलवणे हे देखील खूप आहे. टीप क्रमांक 4, स्वतःसाठी वेळ ठेवा. का? कारण सतत दुसऱ्यांसाठी काम करताना आपण स्वतःला विसरतो, त्यामुळे मानसिक थकवा वाढतो. कसं कराल? दिवसात 30 मिनिटं फक्त स्वतःसाठी द्या. आवडती गोष्ट करा, म्युझिक, पुस्तक, प्रार्थना, एक कप चहा इत्यादी. टीप क्रमांक 5, काम करताना मधून मधून ब्रेक घ्या. का? कारण सतत काम केल्याने शरीरच नाही तर मनही थकते. थोडा ब्रेक घेतला की ऊर्जा पुन्हा भरते. कसं कराल? प्रत्येक 30 ते 40 मिनिटाच्या कामानंतर 5 मिनिटं थांबा, पाणी प्या, डोळे बंद करा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. टीप क्रमांक 6, संतुलित आहार घ्या. का? कारण जास्त साखर, मैदा किंवा जंक खाल्लं की थोड्या वेळाने झोप आणि थकवा येतो. कसं कराल?
दिवसाची सुरुवात गरम पाणी किंवा लिंबू पाण्याने करा. भाज्या, फळं, दुधाचे पदार्थ, सुकामेवा यांचा आहारात समावेश करा. टीप क्रमांक 7, मदतीची मागणी करा. सर्व काही एकटीने करू नका. का? कारण सगळं काम एकटीने केल्याने नैसर्गिक थकवा येतो आणि मनात चिडचिड वाढते. कसं कराल? घरातल्या सदस्यांना छोट्या जबाबदाऱ्या द्या. मुलांना पाणी भरायला सांगा, नवऱ्याला भांडी घासायला. ते मदत करत नाहीत तर सहभागी होतात. टीप क्रमांक 8, भरपूर पाणी प्या. का? कारण पाणी कमी प्यायल्यास शरीर डिहायड्रेट होतं आणि थकल्यासारखं वाटतं. कसं कराल? सकाळी उठल्यावर गरम पाणी, दिवसात लिंबू पाणी, ताक, हर्बल टी यांचा वापर करा. दर तासाला 1 ते 2 घोट पाणी पिण्याची सवय लावा. टीप क्रमांक 9, मनावर ताण नको, मानसिक शांतता ठेवा. का? कारण मानसिक तणाव शरीराला थकवत असतो. चिडचिड, तणाव यामुळे ऊर्जा कमी होते. कसं कराल? दररोज 5 ते 10 मिनिटं शांतपणे श्वास घेणं, प्रार्थना किंवा ध्यान करा. नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. टीप क्रमांक 10, घरकामात विविधता आणा. का? कारण रोज तेच ते केल्याने कंटाळा येतो, उत्साह कमी होतो. कसं कराल? काम करताना हळूवार संगीत लावा, नवीन रेसिपी ट्राय करा, घरात एखाद्या कोपऱ्याचं डेकोरेशन बदला. घरकाम हे आपलं काम असलं तरी आपल्यावर ओझं नाही. आपण ते प्रेमानं केलं तर ते देखील आपल्याला थकवत नाही, उलट समाधान देतं. मग काय, कशा वाटल्या आजच्या टिप्स? थोड्या जरी आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.